shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिका कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावा यासाठी कर्मचारी युनियनच्या वतीने बेमुदत उपोषण सुरू केले असून शुक्रवारी उपोषणाचा पाचवा दिवस होता. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी शुक्रवारी सफाई कामगारांनी काही वेळ काम बंद ठेवल्याने शहरात सर्वत्र कचऱ्याचे ढीग साचले होते. राज्य सरकारने येत्या दोन दिवसात सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा सोमवारपासून मनपाचे कर्मचारी बेमुदत संपावर जाणार असल्याचा इशारा युनियनचे सरचिटणीस आनंद वायकर यांनी दिलाय. एका महाविद्यालयीन विद्यार्थिनीचा पाठलाग करून विनयभंग केल्याप्रकरणी अज्ञात तरुणाविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात पॉस्को कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना तारकपूर रोडवर घडली. दिलेल्या फिर्यादीनुसार पीडित विद्यार्थिनी गुरुवारी नेहमीप्रमाणे महाविद्यालयात जाण्यासाठी सकाळी साडेनऊ वाजता हॉटेल थापर जवळून जात होती. त्यावेळी एका पांढऱ्या रंगाच्या चारचाकी वाहनाच्या शेजारी एक अनोळखी तरुण उभा होता. त्याने वाहनात बसण्याचा इशारा केला. त्याच्याकडे दुर्लक्ष केल्यावर त्याने डावा हात पकडून लज्जा उत्पन्न होईल असं गैरवर्तन केलं. विद्यार्थिनीने घाबरून तेथून पळ काढून सुटका करून घेतली आहे. सावेडीतील तपोवन रोडवरून जाणाऱ्या एका तरुणाच्या अंगावर चारचाकी वाहनातील व्यक्तीची थुंकी पडल्यानंतर जाब विचारला म्हणून मारहाण करण्यात आल्याची घटना बुधवारी सायंकाळी सहा वाजता घडली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी करण घायजे, अमोल साठे, अनिल जाधव आणि अक्षय यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. वरुण सुधीर निंबाळकर, पाईपलाईन रोड, सावेडी यांनी फिर्याद दिली आहे. शहरातील अनेक ठिकाणी रस्त्यावर जागोजागी खड्डे पडलेत. यापूर्वी एकाच रस्त्यावर कोट्यावधी रुपये खर्च झाले आहे. आता शहरात ज्या रस्त्याची कामे सुरू आहे त्याच्या दर्जाकडे लक्ष देऊन चांगले रस्ते निर्माण करावेत अशी मागणी भाजपाच्या शिष्टमंडळाने महापालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांच्याकडे केली आहे. भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी शुक्रवारी आयुक्त डांगे यांची भेट घेऊन चर्चा केली. खुन्नसने पाहिल्याच्या कारणावरून आणि जुन्या राजकीय वादातून स्टेशन रस्त्यावरील सक्कर चौकात दोन राजकीय गटात तुफान राडा झाला. दोन्ही गटात बाचाबाची व झटापट झाली. ही घटना दुपारी घडली. दोन्ही गटापैकी कोणीही फिर्याद दिली नाही. अखेर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून सीसीटीव्हीच्या माध्यमातून आरोपींचा शोध सुरू करण्यात आलाय. दोन्ही गटाचे कार्यकर्ते आमने सामने आल्याने बाचाबाची व झटापट झाली. दुचाकी रस्त्यात आडव्या लावल्याने परिसरात मोठी गर्दी झाली होती.
या घटनेची माहिती मिळताच कोतवालीचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, उपनिरीक्षक महेश शिंदे पथकासह घटनास्थळी दाखल झाले होते. घटनेचे गांभीर्य ओळखून सायंकाळी उशिरापर्यंत चौकात बंदोबस्त ठेवला होता. शहराची खबरबातमध्ये ते थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.